हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधी येणार आहे मित्रांनो, त्याची काय नवीन अपडेट समोर आले याच्याविषयी मित्रांनो <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, काल मित्रांनो SSC GD ची Answer Key आलेली आहे. जर तुम्ही मित्रांनो ही Answer Key चेक केलेली नसेल तर त्याची लिंक मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला लिंक भेटेल. तुम्हाला जस्ट मित्रांनो या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे एक इंटरफेस येईल. या ठिकाणी असा इंटरफेस आल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमची SSC GD ची Answer Key चेकआउट करू शकता. जर तुम्ही ऑलरेडी SSC GD ची Answer Key चेक केलेली आहे तर तुमचा स्कोअर किती आलेला आहे तो कमेंट करून नक्की सांगा, कारण की मित्रांनो आपण SSC GD 2023-24 चा <clears throat> Maharashtra राज्याचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो याच्याविषयी एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि त्यामध्ये आपण सर्व गोष्टी अनालायसिस करून तुमचा कट ऑफ सांगणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला SSC GD च्या आन्सर की मध्ये किती गुण मिळालेले आहेत ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला पण थोडं हेल्प मिळेल. ठीक आहे. <clears throat> आता महत्त्वाचा मुद्दा की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो कधी येणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डाऊट्स तुमचे क्लिअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल <clears throat> तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळजवळ एक महिना झालेला आहे, अजून पण तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती मित्रांनो कधी येणार आहे याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. तर तुम्हाला तारीख सांगायचं झालं तर मित्रांनो अशी अपडेट समोर आलेली आहे की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो 10 एप्रिलला येणार आहे. 10 तारखेच्या दरम्यान म्हणजेच मित्रांनो 10 तारखेला मित्रांनो तुम्हाला ही रिस्पॉन्स शीट पाहायला मिळू शकेल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुमची जी 1:7 रेशिओसाठी यादी लागणार आहे ती सुद्धा मित्रांनो तुम्हाला 19 एप्रिलच्या अगोदरच लागेल मित्रांनो, कारण 19 एप्रिल पासून मित्रांनो महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू आहे. त्यामुळे जे मुलं सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघत आहेत तर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट तुम्हाला 10 एप्रिलला पाहायला मिळेल. आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे त्या सर्व गोष्टी आपण ऑलरेडी त्याच्यावरती व्हिडिओज बनवलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की ते व्हिडिओ चेकआउट करा. त्या व्हिडिओजमध्ये मित्रांनो आपण सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर मित्रांनो तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती तुम्हाला 10 एप्रिल पर्यंत पाहायला मिळेल, म्हणजे 10 एप्रिलला मित्रांनो Answer Key येणार आहे अशी अपडेट समोर आलेली आहे. Answer Key येऊ शकते अशी सर्व माहिती मिळालेली आहे. जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे ती माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. जर या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.